कोणतीही क्रीम, वॅक्स पार्लरला न जाता, रेझर न वापरता घरच्या घरी त्रासाशिवाय तुम्ही काढू शकता नको असलेले केस. फक्त आणि फक्त या घरगुती उपायाने केस निघून जातील आणि तुम्हाला कळणारही नाही, एवढा छान हा उपाय आहे. त्यासोबतच बघा, पार्लरला जायचं म्हणलं पैसे खर्च करावे लागतात, त्रास वेगळा होतो, बऱ्याच जणांना ते सूट होत नाही, वेळ वाया जातो. तर अशाच मध्ये तुम्हाला हा उपाय खूप कामी येणार आहे. अगदी नॅचरल इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत आणि इन्स्टंट लाईव्ह रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
तर यासाठी बघा आपल्याला इथे 1 चमचा साखर लागणार आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. गुळ घेत असाल तर 2 चमचे घ्या, साखर घेत असाल तर 1 चमचा जरी घेतलं तरी चालतं. बाकी तुम्ही याला तुमच्या गरजेनुसार कमी जास्त जरी बनवलं तरी काहीच हरकत नाही. एक छोटंसं भांडं मी घेतलेलं आहे कढई, त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लागणार आहे लिंबू. लिंबू इथे आपल्याला साधारण अर्धा चमचा एवढा रस लागणार आहे. तर तुम्ही यामध्येच डायरेक्ट टाकू शकता किंवा नंतर जरी वरून टाकायचं म्हणलं तरी टाकता येतं. त्यानंतर बघा मी यामध्येच असा रस टाकलेला आहे लिंबाचा आणि ही साखर यामध्ये चांगली मिक्स करून घेत आहे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या घरी हे वस्तू असतेच, ते म्हणजे की रोज वॉटर. रोज वॉटर नसेल तर तुम्ही आपलं साधं पाणी जरी 1 चमचा टाकलं तरी चालतं, पण रोज वॉटर असेल तर अजूनच चांगलं. आणि त्यानंतर याला आपल्याला चांगलं रोज वॉटर टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइलचा नक्की वापर करा, 2-3 थेंबच का होईना आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण की आपल्याला स्किनला नरिश करतं, त्यासोबतच स्किन हार्म होण्यापासून वाचवतं. त्यामुळे कोकोनट ऑइल टाकून चांगलं हे व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे आल्मंड ऑइल असेल तर ते देखील टाकलं तरी चालतं. आणि त्यानंतर हे आपल्याला पूर्ण मिक्स केलेलं मिश्रण ठेवायचं आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. आता बघा याची आपल्याला अगदी चाचणी करायची नाही किंवा फक्त पाणी करायचं नाही, याला योग्य प्रमाणात गरम करणं खूप गरजेचं आहे. याचमुळे आपले नको असलेले केस पूर्णपणे निघून जातात. इथे जर मागे पुढे तुम्ही प्रोसेस केली तर होऊ शकतं तुम्हाला रिझल्ट तेवढा चांगला मिळणार नाही. त्यामुळे आता बघा गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती साखर हळूहळू विरघळायला लागते आणि यामध्ये थोडासा चिकटसरपणा येतो. आपण यामध्ये जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे याला बनायला जास्त वेळ लागत नाही, अगदी खूप लवकर प्रोसेस होते. बघा मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या गोष्टी नको असलेले केस काढण्यासाठी मिळतात, पण त्या परवडणाऱ्या नसतात. बऱ्याच वेळा त्रास खूप जास्त होतो, बऱ्याच जणांना ते सूट करत नाही. त्यामुळे हा उपाय असा आहे की तुमची स्किन नको असलेले केस निघून गेल्यानंतर काळी पडणार नाही, स्मूथ छान स्किन होते, अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. तर आता बघा ही साखर अशी विरघळायला लागलेली आहे आणि यामध्ये ना असे थोडे थोडे बबल्सही तयार होत आहेत, चिकटसरपणा जाणवत आहे आणि साखर अशी विरघळली म्हणजे थोडे थोडे जर साखरेचे कण दिसत असतील तर काहीच हरकत नाही, पण साखर थोडी अर्धी का होईना विरघळायला पाहिजे.
तोपर्यंत याला चांगलं गरम करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा याला जास्त मी असं पाक केलेला नाही, याचा चाचणी केलेली नाही किंवा पातळ पण ठेवलेलं नाही, थोडंसं चिकटसर असं हे मिश्रण झालेलं आहे. खूप जास्त पाक केला ना तर ते अगदी घट्ट होऊन जातं आणि खूप जास्त पाणी ठेवलं तर अगदी त्याचा काहीच फायदा होत नाही लावल्यानंतर, त्यामुळे प्रमाणात चांगलं गरम करा. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पीठ. तुम्ही इथे गव्हाचं पीठ, बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ असं काहीही घेऊ शकता. आणि त्यानंतर जे मिश्रण आहे ना, तुम्ही जर प्रमाण कमी जास्त केलं असेल ना, त्यामध्ये जेवढं पीठ बसतं तेवढं आपल्याला घालायचं आहे. असं नाही की खूप जास्त पीठ म्हणजे टाकायचं आणि घट्ट याचा कणिक मळल्यासारखा उंडा करायचा, अजिबात नाही. याला देखील बघा अशा प्रकारे थोडंसं घट्टसरच आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर याला ना व्यवस्थित आता मी मिक्स केलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा एका वाटीमध्ये ही मी अर्ध मिश्रण काढून घेत आहे. आणि तुम्हाला जर याला चेहऱ्यावरती लावायचं असेल तर कसं लावायचं किंवा हातापायावरती लावायचं असेल तर कसं लावायचं ते आपण बघणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी अर्ध मिश्रण काढलेलं आहे आणि त्या वाटीमध्ये मी टाकत आहे थोडंसं टूथपेस्ट. टूथपेस्ट बघा बऱ्याच वेळा तुम्ही पाहिला असेल, स्किन डार्क झाल्यानंतर तो काळवटपणा काढण्यासाठी टूथपेस्ट खूप कामी येतं. जर तुम्ही अगोदर नको असलेले केस काढले आहेत जसं की अंडर आर्म्समध्ये आणि तिथे डार्क स्पॉट झालेले आहेत ना, तर त्या ठिकाणी तुम्ही टूथपेस्टचा हे मिश्रण जे आपण तयार करत आहोत ना, या मिश्रणाचा वापर करा, म्हणजे ते डार्क स्पॉट जे आहेत ते नाहीसे होतात. बाकी तुम्ही याला चेहऱ्यावरती देखील वापरू शकता, पण बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते चेहऱ्याची, त्यांना जर टूथपेस्ट न टाकता वापरायचं असेल तर सहज तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही, त्यामुळे काहीच फरक पडणार नाही. फक्त डार्क स्पॉट काढण्यासाठी टूथपेस्ट खूप फायदेशीर असतं, म्हणून मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. मी तर बऱ्याच वेळा चेहऱ्यावरती देखील हे वापरते, कारण की मला ते सूट होतं, त्यामुळे तुम्हाला सूट होत असेल तर वापरू शकता. आता बघा इथे हे जे दुसरं मिश्रण आहे ना, यामध्ये बघा असं थोडं पाणी सुटल्यासारखं होतं आणि त्यानंतर इथे आपल्याला पूर्ण अशा प्रकारे एक चिकटसर असा गोळा याचा तयार झालेला दिसत आहे. खूप जास्त कडक नाही, खूप जास्त मऊ नाही, परफेक्ट हे झालेला आहे. कारण की आपण बघा याला एक वॅक्स सारखंच वापरणार आहोत, पण हा असा उपाय आहे ना ज्यामुळे की तुम्हाला त्रास होत नाही, नको असलेले केस आपोआप निघतात. आणि हे जे मिश्रण आहे जसं वेगवेगळ्या दोन पद्धतीने कसं वापरायचं ते आपण बघूयात. यामध्ये असा जो चिकटसर भाग होता ना पूर्ण जो की गोळा होऊन बाहेर निघत होता तो मी असा पूर्ण काढून एकत्र केलेला आहे. आता बघा ज्या ठिकाणी याला आपल्याला लावायचं आहे ना त्या ठिकाणी अगोदरचं चेहऱ्यावरती मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर पूर्ण चेहरा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, अगोदरची कोणतीही क्रीम केमिकल आपल्या चेहऱ्यावरती नसावं असं फक्त ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि त्यानंतर ना इथे आपल्याला बघा हे कसं लावायचं आहे, तर पूर्ण हा जो गोळा आहे ना खूप छान अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. त्यामुळे काय होतं, हाताला चिटकत नाही किंवा चेहऱ्यावरती चिटकत नाही, याने हेअर रिमूव्हर करणं खूप सोपं जातं. तर यानंतर बघा एकतर तुम्ही या गोळ्याला अशा प्रकारे फक्त जिथे नको असलेले केस काढायचे आहेत त्या ठिकाणी लावून अशा प्रकारे बाहेरच्या दिशेने जरी ओढून घेतलं ना, पूर्ण जे छोटे छोटे केस असतात ना ते अगदी सहज निघून जातात. किंवा तुम्हाला जर याला चेहऱ्यावरती अशा प्रकारे पेस्ट सारखं लावायचं असेल तर सहज लावू शकता. त्यामध्ये फक्त थोडंसं काय करायचं,
जसं रोज वॉटर किंवा कोकोनट ऑइल मिक्स करायचं आणि त्याला थोडंसं पातळसर करून असं पूर्ण जशी आपण फेस पॅक लावतो ना तसं लावलं तरी चालतं. दोन्ही पद्धतीने तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. आणि चेहऱ्यावरचे केस कसे खूप छोटे छोटे असतात आणि अगदी सहज ते निघून जातात, त्रासही होत नाही. त्यासोबतच बघा याचा मला जास्त फायदा तेव्हा झाला जेव्हा की नको असलेले केस जे आहे त्याची ग्रोथ जी आहे ना ते खूप कमी झाली. आणि असं नाही की बऱ्याच वेळा आपल्याला हा देखील प्रश्न पडतो की आपण नको असलेले केस काढू पण त्यानंतर ते केस मोठे तर येणार नाहीत ना, खूप लवकर तर येणार नाहीत ना, तर असं यासोबत होत नाही, कारण की एक नॅचरल रेमेडी आहे आणि यामध्ये आपण कोणतेही केमिकल क्रीम असं काहीच वापरलेलं नाही. आणि त्यासोबतच बघा आता जसं मी लावून घेतलं, पूर्ण पेस्ट केल्यासारखं एक लावून तुम्हाला दाखवलं. त्यानंतर जसं टूथपेस्ट मी वापरलेलं आहे यामध्ये, जे की ब्लॅक स्पॉट काढण्यासाठी खूप कामी येतं. मला चेहऱ्यावरती टूथपेस्ट सूट होतं, मी बऱ्याच वेळा लावते. आणि इथे आता मी टूथपेस्टचं जे मिश्रण आहे ते देखील तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. बाकी तुम्हाला जे सोपं वाटेल जसं वाटेल त्यानुसार तुम्ही लावू शकता. त्यानंतर बघा लावून ठेवायचं, लावल्यानंतर एखादा मिनिट ठेवायचं म्हणजे थोडं सुकल्यासारखं होतं, चिकटसरपणा अजूनच जास्त यामध्ये जाणवतो. त्यानंतर आपल्याला याला ना सर्कल मोशनमध्ये अशा प्रकारे जसं आपण मसाज करतो ना तशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जास्त घासायचं नाही, हळूहळू चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जे हेअर असतात ते पूर्णपणे रिमूव्ह होतात. आणि त्यासोबतच जसं तुम्हाला फोरहेडवरती लावायचं असेल तर अगदी सहज लावू शकता. 2-3 मिनिट सर्कल मोशनमध्ये आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. खूप छान रिझल्ट येतो. छोटे छोटे नको असलेले केस पूर्णपणे निघून जातात. हातापायावरील केस थोडे दाट आणि मोठे असतात, तिथे वेळ लागू शकतो, पण चेहऱ्यावरील हे खूप छान काम करतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.